तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात वसलेले लोणार सरोवर हे निसर्गाच्या अद्भुत चमत्कारापैकी एक आहे. हजारो वर्षांपूर्वी उल्कापाताने तयार झालेले हे सरोवर चारही बाजूंनी हिरव्यागार जंगलाने वेढलेलं, विविध प्रकारच्या वन्यजीवांनी समृद्ध आणि पुरातन मंदिरांनी नटलेलं आहे. याच जगप्रसिद्ध लोणार सरोवराच्या काठावर लोणार वन्यजीव अभयारण्यातील घनदाट वनराईत कमळजा मातेचे हेमाडपंथी मंदिर आहे. कमळजा माता पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. एवढेच नव्हे तर विदर्भ मराठवाड्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सरोवरातील कमळजा मातेच्या दर्शनासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात हजारोंच्या संख्येनं दररोज भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारोंच्या संख्येने लोणार तालुक्यासह विदर्भ व मराठवाड्यातील भाविकांनी पाऊल पाऊस, चिखल, खडतर रस्ता कशाचीही पर्वा न करता कमळजा देवीचे दर्शन घेतल्याने नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय व आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. M C N news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.